नमस्कार, Taste with Saroj मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. वडी तेलकट होऊ नये व छान कुरकुरीत होण्यासाठी इथे काही टिप्स देखील सांगितले आहेत, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कप कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. कप अगदी गच्च दाबून भरायचा आहे. आता आपण यासाठी लागणारे एक वाटण तयार करून घेऊ. इथे मी पाच ते सहा कट केलेल्या हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे सर्व साहित्य आपण पाणी न घालता मिक्सरवर जाडसर असे वाटून घेऊया. बघा, इथे हे वाटण तयार झाले आहे. आता आपण हे वाटण या कोथिंबीरीमध्ये घालू. आता या कोथिंबीरीमध्ये मी अजून काही मसाले ऍड करणार आहे. एक चमचा मीठ घातले आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा रंगासाठी लाल तिखट, पाव चमचा हिंग आणि एक चमचा पांढरे तीळ. आता हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. मिठामुळे या कोथिंबीरीला पाणी सुटते. कोथिंबीर वडीसाठी कोथिंबीर घेताना शक्यतो कोवळी घ्यावी. यामध्ये आता एक कप बेसन घातले आहे व वडी कुरकुरीत होण्यासाठी अर्धा कप तांदळाचे पीठ घेतले आहे. वडी खुसखुशीत होण्यासाठी मी यामध्ये एक चमचा तेल घातले आहे. आता आपण हे सर्व मिश्रण पुन्हा हाताने एकजीव करून घेऊया. आपल्याला या मिश्रणाचा गोळा बनवायचा आहे, तर इथे लागेल तितके पाणी घेऊन याचा आपण गोळा तयार करून घेऊ. मला इथे एक वाटी इतके पाणी लागले आहे. बघा, आता याचा छान असा गोळा बनून तयार आहे. आता याला थोडे तेल लावून दहा मिनिटे याला बाजूला ठेवून देऊ.
वडी वाफवण्यासाठी मी गॅसवर स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवले आहे. आता आपण ही वडी थापण्यासाठी एका प्लेटला ऑइलने ग्रीस करून घेऊया. यावर आता हा गोळा ठेवून वडी थापून घेऊ. हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील मळू नये. सर्व बाजूंनी याला एकसारखे थापून घ्यायचे आहे. इथे पाणी देखील गरम झाले आहे. आता आपण यामध्ये वड्या थापलेली प्लेट ठेवून यावर झाकण लावून मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटे वड्या वाफवून घेऊया. पंधरा मिनिटे झाली आहेत. आता आपण यामध्ये एखादी काडी किंवा टूथपिक घालून चेक करू. काडीला काहीच न लागता काडी जशीच्या तशी बाहेर येते, याचा अर्थ वडी छान उकडली गेली आहे. आता गॅस बंद करून हे आपण बाहेर काढून घेऊ. आता आपण याच्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या कट करायच्या आहेत. ही उकडलेली कोथिंबीर वडी आठ दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा हवी असेल तेव्हा तळू शकता. बघा, याचे असे चौकोनी आकाराचे तुकडे मी कट केले आहेत. आता आपण ही कोथिंबीर वडी तळून घेऊ. तेल गरम झाले आहे. आता आपण यामध्ये वड्या सोडू. वड्या तेलामध्ये एकदा सेट झाल्या की चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत सर्व बाजूंनी वड्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. वडी तळली गेली की तिला छान असा सोनेरी रंग येतो. आता आपण या वड्या काढून घेऊया आणि तयार आहेत एकदम खमंग, बाहेरून कुरकुरीत व आतून खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.